न्यूटनचा गतिविषयक पहिला नियम. न्यूटनचा गतिविषयक पहिला नियम समजून घेण्यासाठी एक कृती करा. एका काचेच्या पेल्यावर एक कार्डबोर्डचा पुठ्ठा ठेवा. त्यावर एक नाणे ठेवा. हाताचा अंगठा आणि तर्जनी वापरून कार्डावर टिचकी मारा. आपल्याला काय दिसले? पुठ्ठ्यावरील नाणे पेल्यात पडते आणि कार्ड लांब भिरकावले जाते, कारण नाण्याला जडत्व असल्यामुळे ते आपल्या विराम अवस्थेतच राहू इच्छिते, पण आधाराचा पुठ्ठा भिरकावला गेल्यामुळे ते पेल्यात पडते. जर एखाद्या वस्तूवर कोणतेही बाह्य असंतुलित बल कार्यरत नसेल तर तिच्या विराम अवस्थेत किंवा सरळ रेषेतील एकसमान गतीमध्ये सातत्य राहते. हा न्यूटनचा गतिविषयक पहिला नियम आहे. वस्तूवर विविध बाह्यबले कार्य करत असतात, पण ती एकमेकांना निष्प्रभ करीत असल्याने एकंदर परिणामी बल शून्य होते आणि वस्तू स्थिर किंवा गतिमान राहते. न्यूटनच्या पहिल्या नियमाने जडत्वाचे म्हणजेच वस्तूच्या गतिविषयक अवस्था स्वतःहून न बदलण्याचे स्पष्टीकरण दिले आहे. त्याचप्रमाणे वस्तूच्या विराम अवस्थेत किंवा वस्तूच्या सरळ रेषेतील एकसमान गतीत बदल घडवून आणणाऱ्या किंवा बदलास प्रवृत्त करणाऱ्या बलाचे स्पष्टीकरण दिले जाते. जडत्वाची सर्व उदाहरणे न्यूटनच्या गतिविषयक पहिल्या नियमाची उदाहरणे आहेत.